अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी फक्त 10 मिनिटात आज आपण वांगा आणि बटाट्याची rassa bhaji बघणार आहोत. एकदम स्टेप बाय स्टेप पूर्ण मी इथं व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, टेस्ट आणि बेस्टमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी मी इथं एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. जेव्हा आपण वांगे आणि बटाटे चिरेल ना, ते काळे पडू नये त्याच्यासाठी हे पाण्याचा वापर करायचा आहे. 2 वांगे घेतले आहेत मीडियम साईजचे आणि 3 बटाटे घेतलेले आहेत. सर्वात आधी आपण बटाटे सोलून घेऊया वरच्या साईडने, म्हणजे लगेचच ते शिजले जातात. तुम्हाला हवं असेल तर न सोलता घेतलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे मी इथं तिन्ही पण बटाटे सोलून घेतलेत. त्याच्यानंतर ना एकदम उभे पातळ काप करायचे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये चौकोन काप केलात तरीही चालेल. तर अशा प्रकारे आपण बटाटे चिरून घेणार आहोत आणि हे काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये टाकायचे. तर राहिलेले सर्व बटाटे मी इथे चिरून घेतलेत. वांगे पण सेम त्याच प्रकारे वरचा काटेरी भाग काढायचा आहे. तर हे काटेरी भाग काढून घेते आणि जो वरचा भाग असतो ना तो पण काढायचा आहे. थोडंसं देठ वरच्या साईडने कापून घ्यायचं आहे आणि वांग्याचे पण आधी मधून चिरून घेऊया आणि सेम याच प्रकारे थोडेसे मीडियममध्ये आपण याचे उभे पातळ काप करून घेणार आहोत. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, नक्की चेक करा, म्हणजे recipe करताना इझी जाईल. तर इथं वांगे आणि बटाटे कापून झालेले आहेत किंवा चिरून झालेले आहेत, ते साईडला ठेवूया. मसाला तयार करण्यासाठी मी इथं 5 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, म्हणजे छोट्या वाटीने 1 वाटी शेंगदाण्याचं कूट आहे. अर्धा इंच आलं टाकते, लसूणाचे पाकळ्या घेतलेल्या आहेत 7 ते 8, कोथिंबीर घेतलेली स्वच्छ धुवून चिरून अर्धी वाटी ते टाकायचे. टोपण लावूया, पाण्याचा वापर न करता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी इथं आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली. फोडणीसाठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये टाकूया 2 चमचे तेल. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. नंतर थोडी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तळली गेली की त्याच्यामध्ये थोडी जिरे टाकायचे आहेत. नंतर 10 ते 12 कढीपत्ताचे पानं, 2 कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे. कांदा पण लालसर रंग येईपर्यंत परतून घेऊया. कांद्याला अशा प्रकारे कलर चेंज झाला की याच्यामध्ये आपण जो मसाला बारीक करून घेतलेला आहे तो टाकूया. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर ना मी इथं टोमॅटो टाकलेले आहेत 2 मीडियम साईजचे, एकदम बारीक चॉप करून घेतलेले आहेत आणि एखादा मिनिटभर हा मसाला जो आहे तो परतून घेऊया. मसाला चांगल्या प्रकारे परतून झाला की याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ टाकते, थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट, त्याच्यानंतर ना 1 चमचा काळं तिखट चवीनुसार वापरायचे आहे.
1 चमचा गरम मसाल्याचा वापर करायचा आहे आणि हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जे काही साहित्य लागतं खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ते नक्की चेक करा, म्हणजे recipe करताना इझी जाईल. मसाला परतून झाला की यामध्ये मी अर्धा ग्लास गरम पाण्याचा वापर केलेला आहे. याच्यावरती प्लेट झाकूया आणि हा मसाला एखादा मिनिटभर लो फ्लेमवरती मसाला शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे छान असं ग्रेव्ही टाईप होईल आणि सर्व मसाला चांगल्या प्रकारे शिजला जाईल. तर मसाला शिजवून झालेला आहे. त्याच्यानंतर आपण जे वांगे आणि बटाटे कापून घेतलेले आहेत ते टाकायचं आहे आणि सर्व झाऱ्याच्या साहाय्याने परतून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या ह्याच्याने कमी जास्त करू शकता. तर याच्यामध्येच गरम पाण्याचा परत एकदा मी वापर करते. 1 ग्लास गरम पाण्याचा वापर करायचा आहे. परत एकदा झाऱ्याने मिक्स करून घेऊया. याच्यावरती प्लेट झाकायचं आहे आणि आपण एक 7 ते 8 मिनिट तरी एकदम लो फ्लेमवरती हे वांगं आणि बटाटे शिजवून घ्यायचं आहे. तर इथं जवळपास 7 मिनिट तरी झालेले, 6 ते 7 मिनिट. चेक करूया आपलं बटाटा वांगं शिजले का नाही ते. तर छान असं शिजलं गेलेलं आहे. याच्यावरती कोथिंबीर टाकते, गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली झणझणीत अशी वांग बटाटा rassa bhaji तयार आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.